सीएम ईजीपी योजनेतून प्रोजेक्ट लोन मंजूर करून देण्याचे आमिष दाखवून लाखोंची फसवणूक सीएम ईजीपी योजनेतून प्रोजेक्ट लोन मंजूर करून देण्याचे आमिष दाखवत महिला बचत गटातील आठ महिलांची आठ लाख रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी नितीन विठ्ठल धनवडे व अठ्ठेचाळीस राहणार निमशेरगाव तालुका शिरोळ यांच्यावर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला या प्रकरणी सपना सुभाष पवार वय छत्तीस राहणार कामगार चाळीने फिर्याद दिली आहे याबाबत मिळालेली माहिती अशी की फिर्यादी सपना पवार यांच्यासह काही महिलांचा बचत गट आहे त्यामध्ये सुनीता अरविंद जाधव शालन अनिल हजारे चैत्राली स्वप्नील मगदोम अनिता अनिल हांजी महादेव शिवगोंडा पाटील स्वाती शिवाजी मोहिते मनीषा सचिन पारडे व नंदिनी पंडित पारडे यांच्यासह बजरंग केरबा लोकरे आणि प्रभाकर मारुती पाटील यांना सी एम ई जी पी योजनेतून प्रोजेक्ट लोन करून देण्याचे व मंगल विष्णू चव्हाण यांना बचत गटाचे लोन करून देतो असे नितीन धनवडे यांनी मंजुरीसाठी धनवडे याने जुलै दोन, पासोन दोन, दोन हजार चोवीस पासून अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत प्रोसेसिंग फीच्या नावाखाली ऑनलाईनने दोन लाख नऊ हजार पाचशे आणि रोखीने पाच लाख अठ्ठ्याऐंशी हजार पाचशे रुपये सात लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपये घेतले परंतु सी एम ई जी पी योजना अथवा बचत गटाचे लोन न करता फसवणूक केली या प्रकरणी शिवाजीनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे याबाबत अधिक तपास पोलीस करत आहेत